नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? तर काल तुम्हाला नाही बाळूमामाला आधी दाखवलं, त्यानंतर आम्ही अक्कलकोटमध्ये गेले, तिथं थोडं शूटिंग केलं. आणि तुम्हाला सांगते, काल इतकं सुंदर दर्शन झालं की जराही गर्दी नव्हती. म्हणजे महाराजांच्या पादुकांवर डोकं ठेवायला मिळालं. त्याचप्रमाणे आपल्याला कसं तिथं गेल्यावर एक सेकंदभरच बघायला मिळतं, तर तसं नाही, पाच मिनटं डोळे भरून बघितलं व्यवस्थित शांतपणे, महाराजांना प्रार्थना केली. मलाच नाही तर आपल्या सगळ्यांना सुखी ठेवा अशी प्रार्थना केली. तिथे बसले, नामस्मरण केले. भरपूर सारे आपले सबस्क्रायबर भेटले. फक्त एका सबस्क्रायबर सोबत थोडा व्हिडिओ काढला, बाकी सगळ्यांबरोबर वेळ नाही झाला मला, कारण पुढं परत आम्हाला इकडे यायचं होतं, म्हणजे बदामीला आपल्या कुलदेवीला यायचं होतं. मग रात्री आम्ही इथं बारा वाजता आलो आणि इथं रूम घेतली. रूम खूप सुंदर आहे बघा, मोठी रूम आहे एकदम, आणि इथनं व्ह्यू पण छान आहे. खूप मोठी रूम आहे. हा असा व्ह्यू आहे छानपैकी. त्यानंतर इथं टी व्ही आहे, इकडं वॉशरूम आहे, इकडे आपला ए सी आहे आणि इकडे एक रूम आहे, तिथे दादा झोपले होते. इथे एक रूम आहे, तिथे दादा झोपले होते. आणि आमच्या सोबत जे आले होते त्यांना वेगळी रूम घेतली आहे. खरं तर इथं ॲडजस्ट झालं असतं, पण आम्हाला माहीतच नव्हतं की इथं अशी डबल रूम आहे, त्यामुळे त्यांना मग वेगळी रूम घेऊन दिली. आणि आता इथं खाली नाश्ता पण आहे, नाश्ता इन्क्लूड, चहा इन्क्लूड इन्क्लूड आहे. पण चांगलं आहे एकदम, म्हणजे एकदम रात्री आल्या आल्या चांगली सव्वा बारा वाजता झोप लागली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम होतं माझं की महाराजांचं दर्शन डोळे भरून आणि त्यानंतर कुलदेवीचं दर्शन. आणि कुलदेवीची मूर्ती आपल्या देवघरात नाही आहे, एक वर्ष झाले मला, त्यामुळं कुलदेवीची सेवा करता येत नाही आहे. तर आता इथून मूर्ती घेऊन अभिषेक करून कुंकुमार्चन करून ती घेणार आहे. डोळे भरून आईला बघणार आहे, म्हणजे आपल्या कुलदेवी आईला बघणार आहे. कुलदेवीजवळ सुद्धा प्रार्थना करायची आहे की जे काही आयुष्यात घडून गेलं ते जाऊ दे आता, त्याच्याबद्दल काहीच नाही, पण या पुढचं जे आयुष्य आहे ते एकदम शांत, जे काही कष्ट मला करावे लागतील त्याला मला साथ हवी आहे. माझ्या मुलांना मला उच्च शिक्षित करायचं आहे आणि खूप काही मुलांसाठी, आईवडिलांसाठी जे काही असेल ते आपल्याला आपल्या घरासाठी करायचं आहे. तर तेवढीच शक्ती आपल्या कुलदेवीला आणि महाराजांना मी मागितली आहे की बाकी काही नाही, आरोग्य चांगलं ठेवा, म्हणजे काम जे पडेल ना ते करता येतं. आणि खरंच कोल्हापूरमध्ये आल्यापासून आरोग्यात सुद्धा खूप फरक आहे माझ्या. बॅक पेनचं विचारत होत्या मला मैत्रिणी, सायटिका बॅक पेनचं कसं आहे, तर आता खरंच बरं आहे. जवळजवळ तीन वर्षे मला तो त्रास होत होता.
आणि मला कळलंच नाही. मी नुसते म्हणायची की माझी कंबर दुखतीये, कंबर दुखतीये. आणि ज्या वेळेस मी हे काढलं ना, एम आर आय काढला, तेव्हा कळालं की माझ्या मागच्या मज्जातंतूमध्ये ज्या आपल्या सगळ्या जुळालेल्या असतात कमरेच्या मणक्याला, त्यामध्ये एक गाठ झाली होती. आणि आपले हे जे असतात ना मणक्यांमध्ये गॅप पडला होता आणि त्यात हाडं पण ठिसूळ झाली आहे डॉक्टर म्हटले. पूर्वीचे कष्ट, डिलेव्हरीनंतर काळजी न घेणं, अशी बरीच कारणं असतात. आणि मग त्यामुळे ती मज्जातंतूची गाठ जी आहे ती म्हणजे जेव्हा मी एम आर आय केला तेव्हा ती फुटायला आली होती. आणि डॉक्टर म्हटले खरं सांगतो की एक दोन तीन दिवस लेट केला असता तर खूप उशीर झाला असता, म्हणजे हातात काही राहिलं नसतं. त्यामुळं मी तेव्हासुद्धा महाराजांजवळ प्रार्थना केली की नाही महाराज, मला माझ्या मुलांसाठी अजून काही वर्ष मला काढायचे आहेत, म्हणजे नंतर माझं काही नाही, मला तुम्ही बोलवून घ्या, पण आत्ता आपल्या मुलांसाठी मला उभं करा. आणि तेव्हा मला खरं सांगते की त्या मज्जातंतूच्या गाठीमुळे उभंसुद्धा राहत येत राहता येत नव्हतं. पण यूट्यूबर असल्यामुळे रोजचे व्हिडिओ करणं सगळं मी करत होते, मी ते दाखवून दिलं नाही. नाहीतर ती गाठ जर माझी फुटली असती तर आपल्याला जो कमरेखालचा भाग असतो तो माझा ॲक्टिव्ह राहिला नसता, म्हणजे काही सांगता येत नव्हतं टचवूड की काय झालं असतं. त्यामुळे एक अचानक मी दवाखान्यात गेले, त्यांनी फास्ट एम आर आय काढायला सांगितला आणि मी पण तो काढला. आणि त्यामुळं माझा तो महाराजांच्या कृपेने आणि कुलदेवीच्या कृपेने तो इश्यू जरा बरा झाला. अजून पण मला रेस्ट घ्यायला सांगितली आहे, पण आपल्याला आपल्याला रेस्ट घेता येत नाही, कारण आपल्यावर म्हणजे माझ्यावर तर खूप जास्त जबाबदारी आहेत. त्यामुळं आपलं मी सगळे इन्स्ट्रक्शन पाळून मला जेवढं होईल तेवढं करत असते. तर चला आता आपण देवीला जाऊया. आता तुम्हाला नाश्ता करताना भेटते आणि मग डायरेक्ट देवीपाशी. चला बाय. तर बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खरंच सुंदर आहे. आणि असं खाली इथं जिने आहेत आणि निसर्गरम्य वातावरणात आपण छान अशी रूम घेतलेली आहे. म्हणजे आम्ही बदामीत यायचो पण पहिल्यांदाच अशी रूम बघितली. स्विमिंगचा पूल वगैरे सगळं काही आहे. हे बघा अशा पद्धतीची रूम आहे. ही आपली ओवी, ये ओवी, ही बघा ओवी. आम्ही दोघी मॅचिंग आहोत. आणि अखिलेशला आणलं नाही कारण बेलाजवळ कुणी नाही आणि त्याचा आता अभ्यास पण वाढतोय. पण ओवी कशी आपली ही बनशंकरी देवी आहे, ती कुमारी आहे, त्यामुळं कुमारिकेंना इथं आणावं. अखिलेश म्हटलं मी पुढच्या महिन्यात आजोबांबरोबर येईल, मग तो पुढच्या महिन्यात येईल. आत्ता मला फक्त मूर्ती घ्यायची होती आणि आता नवीन आपल्याला सुरुवात करायची आहे व्यवसायाला वगैरे, त्यामुळे मला आशीर्वाद घ्यायचा होता म्हणून मी एवढ्या अर्जंट आले. आणि छान असं आपण आता देवीला जाऊया.
सही.
नमः. ओम चामुंडाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम महाकाळी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम वरुणाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम साम्राज्य नमः, महिषासुरमर्दिन्ये नमः, ओम महामय नमः, महादेवे नमः, ओम कांते नमः, कामप्रदं कामेन कल्याणेन करुणानिधि सिंहस्ताय नमः, नारसिंहाय नमः, विष्णु नमः, विष्णुवल्लभाय नमः, ओम रक्तचामुंडा रक्ताक्ष रक्तपाणित लिप्तांगे रमणे नमः, रक्तदायिने नमः, ओम सुरभ्यन सुंदरम बालायन बगलायन भैरन समिद्धे नमः, ओम चंदलांबायन सुमंगलायन भीमायन भैरव जागृतन स्वप्न रूपाय नमः, ओम सुसुप्त सुपरपुण्य तुर्याय नमः, ओम त्रिमूर्तिकाय नमः, विष्णु विष्णुशक्ति विनोदम छायन शांत्यन नमः, ओम क्षमायन तुदन तुष्टन पुष्टन नित्यन सहितन नमः, ओम स्फूर्ते ज्योतिर्मूर्ते निजापदांति सोम खड्गदान पाशनेन वासनेन वामयन वामदेवाय नमः, वर्णाय वामाक्षन वामस्तान वासुस्ता ब्रह्म विद्या महाविद्या योगिन्यन्मयं नित्यन्म कल्पात् कामे श्री बलशंकरी देवी.
आडवं. तर अशा पद्धतीने जवळजवळ दोन वर्षानंतर आपल्या कुलदेवीचे दर्शन आणि छान अशी मूर्ती कुंकुमार्चन करून आणि देवीच्या चरणांशी लावून पूजा करून आणली. म्हणजे तिथले जे गुरुजी होते त्यांनी श्री सुक्त म्हणून छान कुंकुमार्चन करून दिलं आतमध्ये देवीपाशी, त्यामुळं खूप बरं वाटलं. आता तुम्हाला घरी गेले की मी मूर्ती दाखवेन, कारण स्थापना इथंच त्यांनी अभिमंत्रित करूनच घेतली आहे मी. आपण आता उद्या फक्त स्थापना करूया. आणि खूप जास्त आनंद होतोय की महाराज आणि कुलदेवी एका वेळी झालेला आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.